सर्व प्रकारच्या तपासण्या इथे आपण चालू केलेल्या आहेत आणि लोकांचा प्रतिसाद तुम्ही बघतच आहात. त्याचबरोबर इथे बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय कक्ष आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांचे सर्व कार्यकर्ते, डॉक्टर्स, आता आपल्या इथे माझ्या बाजूला असलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर्स आहेत, काही सिव्हिलचे डॉक्टर आहेत, काही वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टर आहेत. या सर्वांच्या वतीने कल्याणकर नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि एक जनसेवा आपल्या हातून घडावी म्हणून हे आजचं आरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे.
नागरिकांचा कसा प्रतिसाद?
नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. आताशी सुरुवात झालेली आहे, एक पंधरा मिनटं झाली तरी तुम्ही बघत असाल तुमच्या माध्यमातून तर सर्व टेबल्स फुल्स आहेत आणि बहुसंख्य नागरिक हे अजून लाईनमध्ये उभे आहेत. याचा अर्थ ह्या शिबिराची जी प्रसिद्धी होती ती शहर शाखेच्या वतीने माननीय रवी पाटील शहर प्रमुख, छायाताई वाघमारे असतील, नेत्राताई उगले असतील, आमचे सर्व नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांनी मोठ्या प्रमाणात नागरिकांपर्यंत या शिबिर पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचमुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात ती जनसंख्या आपल्याला आज इथं दिसत आहे.
तर तुम्ही.